नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. MSF जवानांची उत्कृष्ट कामगिरी या नावाने आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक प्लेलिस्ट बनवत आहोत. या प्लेलिस्टच्या माध्यमातून MSF जवानांची जी उत्कृष्ट कामगिरी आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा हा एक छोटासा प्रयत्न असणार आहे. छत्रपती संभाजीनगर पुढारी या वर्तमानपत्रामध्ये 7 जून 2025 रोजी पेज नंबर 3वर ही जी बातमी आहे ती प्रकाशित करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर घाटी येथील वैद्यकीय अधीक्षक कार्यालय परिसरामध्ये एका व्यक्तीचे चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असलेली बॅग विसरल्याचे कर्तव्यावर असलेल्या MSF सुरक्षारक्षकाच्या लक्षात आले. सदर सुरक्षारक्षकाने बॅगेची तपासणी करत पर्यवेक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ती बॅग मूळ मालकास परत केली. संपूर्ण जी बातमी आहे ती स्क्रीनवरती पाहू शकता. अशाच माहितीसाठी MSF update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.